जगद्गुरु संतश्रेष्ठ तुकोबाराय यांना गुरु मानून त्यांच्या कार्याचा छोटासा चार ओळी मी लिहिलेले, ते गुरुपौर्णिमेनिमित्त सर्व गुरूंना वंदन करून मी सादर करते. संतश्रेष्ठ तुकोबाराय. धन्य ते जन ऐके तुकोबांना, बुद्धीचा भ्रम तो नाश होतो. पाखंडावरती करती प्रहार, परखड मत मांडियले. वेदा झंझोडिले तीक्ष्ण वाणीने, करुणी जागृत बहुजना. बुडविली गाथा करुनिया भेद, व्यवस्थेचा मेद स्मरे जना. बुद्धाला स्मरून व्यापती जीवन, बुद्धाला स्मरून व्यापिती जीवन, वापर काटेकोर स्वबुद्धीचा. समाज नासवी करुण चमत्कार, भोंदू बाबा लोका फटकारिले. तुकोबांची गाथा लावते मी माथा, कणाने चालवीन वारसा थोर. तुकोबांची गाथा लावते मी माथा, कणाने चालवीन वारसा थोर. धन्यवाद.